नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी माझा यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, लिलाव दुपारी. चला बघूया आजचे बाजार भाव. साठ पासष्ट साईज आहे, डबल पत्तीमध्ये कलर आहे, क्वालिटी बघू शकता. दादा, कांदे का भाव गेले? अकराशे पस्तीस, अकराशे पस्तीस रुपये गेले मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता मालाची. चोपडा काय भाव गेला? चारशे एक. साठ पासष्ट साईज आहेत, समक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो माल. दादा, कांदे का भाव गेले? एक हजार, एक हजार. टोकन दाखवा ना. एक हजार रुपये गेलेले आहेत. कुठला कांदा? कुठला आहे कांदा? कुठला आहे? खंडाळा. एक हजार एक्क्याण्णव रुपये गेलेत. क्वालिटी बघू शकता. कोणतं आहे बियाणं? बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे.